खूप दमलो उन्हातून. अवतार बघा काय उन्हातून झालाय. मस्त गावची एन्जॉय करून घेऊया.
तर तू पण खाणार आहेस.
घेऊन खा.
हा, अशा पद्धतीने आता काढतात हे बघा मस्त की. कुठला पोया आहे ओया? सोनक्या. ते म्हणते सोनक्या पोया आहे. आम्ही काढून आणला, आम्हाला काही माहित नव्हतं, ते नाव सांगतात. आणि हा बघ, हा चालू झाला आता इथं मस्त की. आता त्या त्यांच्या पद्धतीने असं मत काढतायत
खतक्यात कुठला?
ते उगाच मध्ये बसलो होतो असं.
थालीमध्ये
मी तिथं खानक्या वळ्यात झाडा होतो, तेवढा झाड
मोठी दे फटका दे, पाटी दे, पाटी दे.
असं
थांबा थांबा, खाली एक पडलाय.
ते कर, हे कर, एक साईडला कर, जास्ती दे, दे पुढं.
कुऱ्हाडीच्या साहाय्याने.
इथे पिंजरा मध्ये तर बघ पवार
नाही.
चल बाजू पिचकून टाकतो एकदाच.
खाली. नको नको थांब.
हा ठेवताव ना त्याच्यात खातात ना,
हा हा आंबट आहे, खाऊन घे.
खाऊन घे.
नाक करून लागतो.
आंबट आहे तो, आंबट आहे तो.
ह्या काय करू, काढू?
पोर येते ह्याच्यात कशात तरी ठेव.
पोरे व्यवस्थित ठेव म्हणजे घाईल असते.
कुठे तर फोड, ते फोड.
हा खाली मध आहे बघ.
अरे हो, मला माहिती आहे.
आता फोडून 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 काढतायत ते. बघूया, आपल्याला तर काय माहित नाही. उन्हाचा प्रकोप.
पोऱ्यांसाठी चांगला एक थाली आण ठेवा.
हा मेलाच येडाच.
खाली ठेवू.
हम्म कसं वाटतं रे अक्षय? <laughs> युट्यूबवर पण चावून चावून खातायत. उद्या त्यांना माहित असल्यामुळे आता ते रिटर्न ठेवणार आहेत, त्यांना पाळणार आहेत ते काहीतरी.
फोड इथं. मारू जोरात. मार.
यात निघा.
हे ठेव आहे का?
थाली घे ना.
अरे येड्या, डब्बा घे.
हा तो बघा डबा.
डब्बा नाही, असं काय ते पोकळ बांबू घे, पाईप बीप घे, पाईपात टाकून मोठा पाईप घे चारचा.
मोठा पाईप बघ, गोल असा.